शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या अनुषंगाने बीडच्या शिवाजी महाराज हा जो चौक आहे या पूर्ण शिवाजी महाराजांचा चौकामधला जो काही आतमधला भाग आहे त्या पूर्ण भागाची रंगरंगोटी या ठिकाणी करण्यात आली आहे. आपण थेट या ठिकाणी पाहिला गेलं तर पूर्ण रंग जे आहे ते या ठिकाणी दिले गेले. त्याचबरोबर आतमधलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छ भरलं गेलंय. प्रत्येक ठिकाणी जे आहे ते रंगरंगोटीचं काम या ठिकाणी केलं गेलंय. दुसरीकडे पाहिलं गेलं तर या काही लोखंडी जाळ्या आहेत, या लोखंडी जाळ्यांना देखील पूर्णतः आहे ते कलर मारला गेलाय. त्याचबरोबर लाइटिंगची व्यवस्था असन, कुठं काही अडचण आहे का, इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम, याच्यासाठी देखील पूर्ण लाइटिंग आता दुरुस्त केली जाते. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर जेवढा काही शिवाजी महाराज चौकातला हा काही मधला परिसर आहे या पूर्ण परिसरामधले पूर्ण स्वच्छता मोहीम या ठिकाणी करण्यात आली आहे. पूर्ण पाण्यानं हा चौक जो आहे तो धुवून घेतला जाणार आहे आणि घेतला गेलेला आहे. आणि शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे या पूर्ण अश्वरूढ पुतळ्याचं देखील पाण्यानं स्वच्छ हा पुतळा जो आहे तो या ठिकाणी धुवून घेतलेला आहे. आता एकीकडे पाहिला गेलं तर बीड असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रातले जे मार्केटमधले जे दुकानं आहेत त्या प्रत्येक दुकानावर भगवे झेंडे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत. आणि या जयंतीच्या अनुषंगाने टू व्हीलर्स असतील किंवा फोर व्हीलर्स असतील, प्रत्येक गाड्यावरती जे आहे ते बऱ्याच शिवभक्तांनी जे आहे ते झेंडे देखील लावण्यात आलेले आहेत. असा पाहिला गेलं तर काही अंतरावर ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा चौक आहे त्या ठिकाणी देखील छोटे मोठे विक्रेते जे आहेत ते विक्रेते शिवाजी महाराजांचा फोटो असलेले झेंडे या ठिकाणी त्यांनी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. आणि हा पूर्ण चौक जो आहे तो पाण्यानं धुवून घेतला जातोय. आणि या दरम्यान आपल्याला हे पूर्ण दिसत असलेलं चित्रीकरण सगळे नगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत ते पूर्णपणे काम करणार आहेत. दादा, किती दिवसापासूनची पूर्ण तयारी आहे, काही सांगता येईल तुम्हाला?
हे बरंच दहा बारा दिवस झाला चालू आहे.
बारा दिवसांचा काय हे बारा दिवसामध्ये काय काय करण्यात आलं?
हा, दहा बारा दिवसापासून चालू आहे. कलर मारणे, ते इडिंग तुटलेलं, ते इडिंग बिडिंग कलरिंग, हे कलर ते चालू आहे. तर चार आठ दिवसापासून चालू आहे.
बर, काही नियोजित हे अगोदर काही वेगळं या ठिकाणी?
हां, काय नाही, इकडं काय जे आहे पहिले रेग्युलर जे आहे ते तसंच पहिलेच रेग्युलर चालू आहे.
रेग्युलर. बर
जसं दरवर्षीप्रमाणे तसं चालू आहे.
बर, हे पाणी पूर्ण नवीन स्वच्छ भरून घेतलं.
नाही, दरवर हमेशा चार आठ दिवसाला आठ दिवसाला भरून घेतो. खराब झालं पाणी की भरून घेतो. आज आज नवीन जयंती आहे म्हणूनच नाही, हमेशा स्वच्छता असते इथं.
ते इलेक्ट्रिकलच्या साईडचं देखील ते काम वगैरे चालू होतं असं देखील दिसून आलं.
हा चा हा झालं झालं ते पॅनल बोर्ड केला आहे तयार त्यांनी, तर वायरिंग केली त्यांनी, त्याला एडिंग मारून घेतली.
तिथं काही काम वगैरे करण्यात आलं? हम्म. हम्म.
हा, त्यांनी असं हे केलं थोडं बरंच बरंच आज काम केलं आहे. कल कलरिंग राहिली, कलर मारायला राहिलेला आहे. बाकी सर्व व्यवस्थित केलं आहे. दरवर्षीप्रमाणे व्यवस्थित केलं आहे.
अ, माझ्या काही अंतरावर पाहिलं गेलं तर तिकडं देखील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे, ते देखील काम प्रभू प्रगतीपथावर चालू आहे. मात्र आता जयंती दिवशीच्या अगोदर का होईना ते काम पूर्ण होईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नगरपालिकेचं प्रशासन जे आहे ते आता जयंतीच्या निमित्त दहा ते बारा दिवसापासून नियमित काम करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काय अपडेट्स या दरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूरज मीडिया, बीड.